नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्या क्षणाची तुम्ही अगदी आतुरतेने वाट पाहत होता अगदी तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न व्हावं यासाठी अविनाश मामा आणि अंजली अगदी जोमाने प्रयत्न करत असतात. परंतु आता लावण्या आणि वल्लरी मात्र एक एक प्लॅन करून ईश्वरीला या घरातून बाहेर कसे काढता येईल याचा मात्र प्लॅन आता त्या करत असतात. म्हणून ते ईश्वरीला आता अगदी त्रास देऊन अर्णवच्या नजरेतून उतरण्यासाठी खूप काही प्रयत्न करतात. परंतु हे म्हणतात ना की जी काही आता स्वर्गात गाठ बांधलेली आहे तर ती गाठ मात्र फक्त कोणीही येथे काही जरी केले तरी ती तुटू शकत नाही. कारण ईश्वरी आणि अर्णव हे दोघेच एकत्र येणार असतात. लावण्य कितीही जबरदस्तीने अर्णवच्या आयुष्यात जरी घुसण्याचा प्रयत्न करत असली आणि वल्लरीने कितीही आता ह्या पत्रिका बदलण्याचा प्रयत्न जरी केला असला तरीसुद्धा मात्र अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकत्र येतातच. शेवटी लावण्याला हार मानावीच लागते. तेव्हा मित्रांनो, आता लावण्य आणि वल्लरी प्लॅन करते. त्या प्लॅननुसार आता जो सात्विका ताईंचा आता फोटो आहे, कारण आजीने आता पूजा कशी करायची आणि हे सगळं काही आता ईश्वरीला लावण्याला शिकवण्यासाठी सांगितलेले असते. ईश्वरी तर आता लावण्याला प्रत्येक गोष्ट शिकवण्याचा प्रयत्न करत असते, कारण ईश्वरी प्रत्येक गोष्ट गोष्टीत अगदी सुगरण असते. रांगोळीतील एका क्षणात तिने अगदी आजीचं मन जिंकून टाकणारी रांगोळी काढलेली असते. त्यानंतर आता स्वयंपाकातसुद्धा ईश्वरी अगदी इतका तिचा हात कोणी धरू शकत नाही इतकी मात्र ती ग्रेट असते. परंतु लावण्याला आता हे देखवत नाही. आता अर्णव हा लावण्याला म्हणत असतो की हे बघ लावण्या, तुला कोणकोणत्या गोष्टी येतात आणि कोणकोणत्या गोष्टी येत नाही हे मला माहिती आहे. परंतु लावण्याला लावण्याला मात्र आता अर्णवशी लग्न करायचं आहे आणि त्यासाठी आजी तिला या घरात घेऊन आलेली आहे. या घरातील संस्कार सगळं काही शिकवण्यासाठी ईश्वरीला जे जे काही येते ते सगळं काही आता ईश्वरी लावण्याला शिकवेल. म्हणून आता आजीने लावण्या आणि ईश्वरी या दोघींनासुद्धा घरामध्ये ठेवून घेतलेलं असतं. परंतु अर्णवला याबद्दल माहिती नाही की आजीने मात्र आता अगदी आजारी असल्याचं नाटक करून ईश्वरीला तर घरामध्ये आणलेले असते आणि कारण लावण्यासाठी आणलेले आहे अर्णवला माहिती नाही. परंतु आता ह्या लावण्या आणि वल्लभरीला जी काही ईश्वरी सगळ्यांचं मन जिंकून घेण्याचा प्रयत्न करत असते तर ती मात्र काही देखवत नाही. म्हणून त्या आता त्या ईश्वरीला घराच्या बाहेर काढण्यासाठी एक प्लॅन करतात. आजी आता ईश्वरीला म्हणते की हे बघ, तू लावण्याला पूजा वगैरे कशी करायची आहे ते शिकव. म्हणून सात्विकाचा फोटो तेथे ठेवला जातो आणि सात्विकाच्या फोटोची जी काही पूजा वगैरे आहे तर ती पूजा कशी करायची म्हणून मात्र आता ईश्वरी सगळं काही हार वगैरे फोटोला लावत असते. परंतु वल्लभरी आणि ही लावण्याच्या यांच्या मनात जी काही कपट भावना आहे की ईश्वरी आता अर्णवच्या मनातून उतरली पाहिजे आणि त्या म्हणजे एकच अशी व्यक्ती आहे की तिच्या आईचा जो फोटो आहे तो फोटो जर आपण जाळला तर नक्की आता अर्णव ईश्वरीला दोषी मानेल आणि नक्की तिला हाताच्या धरून घराच्या बाहेर काढेल. तेव्हा मात्र आता त्या फोटो जाळण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता जो काही फोटो शेजारी मुद्दाम तो हार लावलेला आहे तर तेथे दिवा ठेवलेला असतो आणि तो दिवा त्या हारा शेजारी ठेवून तो पेटवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे मात्र फोटो सगळा पेट घेतो आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त ईश्वरी आहे असे ते दोघी दाखवण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता मात्र ईश्वरीकडून काही झालेले नाही हे आता अर्णवला माहिती असतं. म्हणून आता लगेच अर्णव जेव्हा सगळ्यांसमोर वल्लरी बोलण्याचा प्रयत्न करते तर अर्णव म्हणत असतो की हे बघ लावण्या आणि वल्लरी मामी, हे बघा तुमचा आणि जो काही गैरसमज झालेला आहे ईश्वरीला आत्तापर्यंत तुम्ही दोषी ठरवत आल्या आणि यात ईश्वरीची काही चूक नाही. जी चूक आहे ती फक्त आणि फक्त तुमच्या दोघींची आहे. दिवा तेथे कोणी ठेवला होता तर लावण्या तू, आणि तुला पूजा वगैरे घरातील जी काही काम आहे तर कोणतेही काम येत नाही हे तू स्वीकार आणि ईश्वरीला दोषी ठरू नको. तेव्हा आता लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्य म्हणत असतं की अर्णव कायम ह्या टिपिकल मुलीची बाजू घेत असतो आणि कायम मला सुनावत असतो. तेव्हा आता लावण्याला खूप राग येतो. त्यानंतर मात्र आता आजीने घरातील सर्वांसमोर एक निर्णय घेतलेला असतो की आता मात्र मी लावण्य आणि अर्णव ह्या दोघांच्या साखरपुड्या पुड्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ते ऐकून लावण्याला तर खूप आनंद होतो, परंतु अर्णवला भलताच राग येतो. अर्णव म्हणतो की हे शक्य नाही. ईश्वरीला सुद्धा धक्का बसतो. ईश्वरीला आत्तापर्यंत माहिती नसते की लावण्याला मात्र या घरात का आणले गेले, कारण लावण्य आणि अर्णव सरांचं लग्न व्हावे अशी आजींची इच्छा आहे हे मात्र आता ईश्वरी ठरवते. तिच्या मनात आता असे ठरवले. आता ईश्वरीचा गैरसमज होतो म्हणजे घरात लावण्यासारखी सून यावी अशी आजींची इच्छा आहे, परंतु आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका जुळत नाही म्हणून आजीने लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय आता जो घेतलेला आहे तो ईश्वरीला माहिती नसतो. परंतु आता अंजली आणि अविनाश मामा हे ईश्वरीला सांगण्याचा प्रयत्न करतात.
तेव्हा मात्र ईश्वरी आता कुणाचं काही ऐकून न घेता ती म्हणत असते की आपण तर अर्णव सरांविषयी काहीच मनात ठेवू शकत नाही. अर्णव आणि लावण्या यांचं लग्न होणार आहे, त्यामुळे मात्र आपण आता येथे यायला नको. त्यानंतर आता इकडे संजय आणि राकेश हे इकडे मुंबईला आलेले असतात. संजयने मात्र आता राकेश एक चांगला मुलगा आहे म्हणून ईश्वरीच्या लग्नाचा निर्णय घेतलेला असतो. परंतु आता राकेश जे काही आता ह्या अंजलीला फसवत आहे, परंतु हे जे काही आता फोनवरून संजयच्या लक्षात येणार असते, परंतु त्या अगोदर मात्र ईश्वरी आणि राकेश या दोघांचा साखरपुडा करण्याचा इकडे जयू आत्याने, सुप्रियाने आणि संजयने निर्णय घेतलेला असतो. ईश्वरी आता तिकडे अर्णव सरांचा आणि लावण्य मॅडम यांचा साखरपुडा होत आहे, कारण अर्णव सर तयार नाही, परंतु त्यांच्या घरच्यांची अशी इच्छा आहे की त्यांचा साखरपुडा व्हावा, म्हणून आता ईश्वरी इकडे राकेशबरोबर साखरपुडा तयार करण्यासाठी तयार होते. परंतु आता जरीही साखरपुडासाठी ईश्वरी तयार झालेली असते तर आता राकेशला खूपच आनंद होतो. राकेश म्हणतो की आता मात्र बा बाजी तर मारली म्हणजे मिस इंदोर तर माझी होऊनच राहणार, परंतु आता जे काही आता हे अर्णवला मात्र लावण्याशी लग्न करायचे नसते, म्हणून आता लावण्याचा अर्णवला खूप राग येतो. अर्णव आता लावण्याचा खूप अपमान करतो. तो लावण्याला म्हणत असतो की हे बघ, मला तुझ्याशी लग्न करण्यात कोणताही इंटरेस्ट नाही. तू जरीही या घरात आली असली कुणाच्या मर्जीने तरी मात्र मी तुझ्यासोबत लग्न कधीही करू शकणार नाही, त्यामुळे तू माझ्यापासून लांबच राहा. इथून पुढे जर माझ्याजवळ येण्याचा तू प्रयत्न केला तर मात्र मी तुला सोडू शकणार नाही. मी तुला आता असा धडा शिकवेल की तू आता ऑफिसमधून सुद्धा मी तुझी कायमची हकालपट्टी करेल. त्यामुळे हे बघ, मी अजूनपर्यंत त्या भावनेने तुझ्याकडे कधीही बघितलेलं नाही आणि या घरची सून होण्याची स्वप्न तू काही बघू नको. मी तुझ्याबरोबर लग्न नाही करू शकत. साखरपुडा तर बाजूलाच असेल, पण लग्न लग्न मी तुझ्याबरोबर कधीही नाही करणार, कारण ज्या मुलीला कोणतेही संस्कार तिच्यात नाहीच, अगदी एक म्हणजे माणुसकी काय असते हे सुद्धा तिला माहिती नाही, फक्त तिला स्वतःचा इगो महत्त्वाचा आहे आणि असे ॲटिट्यूड मुलीशी मी लग्न नाही करू शकत, कारण ज्या मुली फक्त असे ॲटिट्यूड असतात तर त्या मुली फक्त पैशांचा विचार करतात. मिस इंदोरकडे बघ, मिस इंदोर आता इतकी चांगली आहे, संस्कारी आहे, तिच्याकडे जे काही गुण आहे तर लावण्या तुझ्यामध्ये जे काही गुण आहे तर खूप असा फरक आहे. ईश्वरीमध्ये पैसा ईश्वरीकडे कमी असेल, जरीही तिची परिस्थिती गरीब असली, परंतु जी काही तिच्याकडे लाख मोलाची अशी संपत्ती आहे ती म्हणजे तिचे संस्कार, तिच्या आईचे संस्कार.
जे तिच्यामध्ये आहेत आणि जे काही अगदी स्वीकारण्याची भावना तिच्यामध्ये आहे तर ती मात्र तुझ्याकडे नाही. त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता येथून या घरातून चालती हो. आणि जरीही तुला आजीने आणले असले, आजीने साखरपुडा जरी ठरवला असला तरीसुद्धा मला ह्या गोष्टी मान्य नाही. मी आता कधीही आता त्या तो विचारसुद्धा केलेला नाही. तुझ्या बाबतीत तर मी आत्तापर्यंत ते कोणतंही स्वप्न लग्नाचे बघितलेले नाही, त्यामुळे मी तुला नाही स्वीकारू शकत. अर्णवने आता स्पष्ट ईश्वर ईश्वरीच्या तोंडावर मात्र लावण्याला खूप काही आता सुनावलेले असते. लावण्याला आता इतका राग येतो. लावण्य आता तिला काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. तेव्हा आता लावण्य सगळी काही आपली बॅग वगैरे भरते आणि आता तिथून जाण्याचा ती निर्णय घेत असते. त्यानंतर मात्र आता तेथे ईश्वरी येते. ईश्वरीला आता हे सर्व पाहते ईश्वरी, कारण लावण्याला प्रत्येक क्षणात तिने जिंकून घेतलेलं असतं. लावण्या आता ईश्वरीबद्दल जे काही गैरसमज तिने करून घेतलेले असतात तर लावण्याला सुद्धा असे वाटतं की ईश्वरीची यात काही चूक नाही, आपण जे काही तिला आत्तापर्यंत त्रास देण्याचा प्रयत्न केला पण ईश्वरी आपल्याशी तरीसुद्धा चांगलंच वागते, म्हणून आपल्याकडूनच काहीतरी अशी चूक होते हे मात्र आता लावण्याच्या लक्षात आलेले असते. म्हणून आता लावण्या ही ईश्वरीची माफी मागणार असते. त्यानंतर मात्र लावण्या आणि ईश्वरी या दोघींचं नातं इतकं छान होतं. म्हणून आता ईश्वरी अर्णवला समजावते, हे बघा तुम्ही लावण्य मॅडमला या घरातून जायला सांगू नका, कारण लावण्य मॅडम कायमच्या आता ह्या परदेशात जायला निघालेल्या आहे. तुम्ही त्यांची माफी मागा, तुमच्यामुळे खरंच सर त्या खूप हर्ट झालेल्या आहे. जर तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तरच त्या थांबू शकतात. तेव्हा आता ईश्वरीने असं म्हटल्यानंतर अर्णवची काही इच्छा नसते. अर्णव म्हणतो की हे बघ, माझी काही चूक नाही, काही झाले तरी ईश्वरी मिस इंदोर मला लावण्याशी साखरपुडा तर काय लग्नसुद्धा करायचं नाही, त्यामुळे मी तिला कोणत्या हक्काने या घरात थांबून घेऊ शकतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आजीच्या मनाचा विचार करा, आजी काय म्हणते काय नाही याकडे लक्ष द्या. तर आजीचं मन तुम्ही नाराज केलं तर आजीच्या मनाला वाईट वाटेल, त्यासाठी तरी तुम्ही लावण्या मॅडमला घरात राहण्यासाठी आग्रह करा. अर्णव म्हणतो की जर लावण्याची या घरात राहायची इच्छा असेल तर ती नक्की या घरामध्ये राहील आणि तिला जर हे घर सोडून जायचंच असेल तर ती जाऊ शकते, मी तिला नाही अडवू शकत. त्यानंतर मात्र लावण्या बॅग वगैरे भरते आणि आता परत अर्णवच्या आयुष्यामध्ये कधीही यायचं नाही, त्याच्या कंपनीमध्ये सुद्धा आपण काही ढवळाढवळ करायची नाही, कारण अर्णव आपला कधीही होऊ शकत नाही हे लावण्याने ओळखलेले असते. परंतु आता ईश्वरी समजवल्यानंतर ईश्वरी अर्णवला खूप काही समजावते आणि शेवटी अर्णव आता ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, मी फक्त आणि फक्त तुझे ऐकतो आणि तुझे ऐकून मी लावण्याला या घरामध्ये थांबून राहण्यासाठी तिला रिक्वेस्ट करतो, परंतु मी माझ्या मनाने लावण्याला नाही थांबवू शकत. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, आजी आणि अंजली ताईंच्या मनासाठी. अंजलीला मात्र आता लावण्य या घरातून कधी जाईल अशी तर तिची इच्छाच असते आणि अविनाश मामा यांचीसुद्धा. तेव्हा मात्र आता अर्णव हा लावण्याकडे रूममध्ये येतो. तो म्हणत असतो की हे बघ लावण्या, मी तुला जे काही बोललो त्यासाठी मला माफ कर, परंतु तुला जर या घरामध्ये राहायचे असेल तर तू सो खुशीने राहू शकते आणि जर तुला हे घर सोडायचं असेल तर तू हे घर सोडून जाऊ शकते, त्यामुळे मी तुला थांबण्यासाठी आग्रह नाही करू शकत. तेव्हा आता लावण्याला नक्की काय करू आणि काय नाही, परंतु अर्णवविषयी जे काही तिच्या मनात आहे ते मात्र तिने आता काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. कारण आपण जी काही चूक करतोय ती चूक मात्र आता अर्णवच्या लक्षात आलेली असते आणि अर्णव कधी आपल्याला स्वीकारणार नाही हे लावण्याला माहिती असते. म्हणून ती आता व जे काही आता वल्लरीचं सत्य आहे, पत्रिका बदलण्याचं जे सत्य आहे तर ते घरातील सगळ्यांसमोर आलेले असते. कारण जेव्हा सुप्रिया मात्र आता या घरात येणार असते आणि सुप्रिया मात्र त्या घरात आल्यानंतर वल्लभरीच्या सत्याचा उलगडा होऊन आता वल्लभरीची या घरामध्ये कसे हकालपट्टी होणार असते आणि वल्लरी माफी मागून आता या घरात राहण्याचा प्रयत्न करून जी काही लावण्याची आता ही वल्लरी साथीदार होते, म्हणून दोघींची आता जी ताटातूट होते तेव्हा लावण्याचे सुद्धा डोळे उघडतात आणि लावण्य ईश्वरीची माफी मागून मात्र अगदी मोठ्या मनाने ती माफ करत असते. त्यानंतर मात्र आता जे काही पत्रिकेचा उलगडा होणार असतो, पत्रिकेचा उलगडा झाल्यानंतर मात्र आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होऊन आपले अर्णव आणि ईश्वरी अगदी प्रेमाने एकत्र येणार असतात. अर्णवच्या मनात तर ईश्वरी अगदी ठासून भरलेली असते आणि ईश्वरीसुद्धा आता अर्णवचाच विचार करत असते. जरीही राकेशबरोबर तिचा साखरपुडा जरी झालेला असला तरीसुद्धा जे सत्य आता तिच्यासमोर येणार आहे त्या सत्याने मात्र ती आता जी अंगठी राकेशने तिच्या हातात घातलेली आहे तर ती अंगठी काढून ती कशी फेकून देते आणि अंजलीबरोबर जे काही आता राकेशचे संबंध आहे, अंजलीसाठी ईश्वरी काय त्याग करते आणि अर्णवबरोबर ती लग्नासाठी कशी तयार होते हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.